M M R D एच्या कार्यालयामध्ये M M R D A, M M R C L आणि M M M O C L या तिन्ही ऑथॉरिटीची एकत्र बैठक घेतली. M M R D A हे एक प्राधिकरण आहे ज्याची कामं अंडर कन्स्ट्रक्शन जवळजवळ एकशे बावन्न किलोमीटरचं काम चालू आहे. काही operational metro stations M M M O C L आणि लाईन थ्री म्हणजे M M R C L त्यांची वेगळी ऑपरेशनल स्टेशन्स आणि अंडर कन्स्ट्रक्शन या सगळ्या भागात म्हणजे पूर्ण एम एम आर रिजनमध्ये सात महानगरपालिकांचा विभाग येतो, त्या सगळ्या ठिकाणी बॅरिकेड्स हटवणे, सिक्युरिटी ऑडिट करणे, बरोबरीने ज्या ठिकाणी अंडर कन्स्ट्रक्शन काम चालू आहे त्या ठिकाणचे गर्डर्स, क्रेन याच्या बाबतीमधला धोकादायक भाग टाळणे, अंडर कन्स्ट्रक्शनच्या बाजूला असलेल्या ड्रेन्स क्लीन करणे, ऑपरेशनल मेट्रोच्या लाईन्स याच्या असलेल्या डिझास्टर मॅनेजमेंट रूम्सचं ऑपरेशन करणे, बरोबरीने प्रत्येक विभागामध्ये एक इंजिनियर, दहा जणांची टीम आणि मी निर्देश दिलेत की कंत्राटदाराची माणसं सुद्धा काम करण्याला आवश्यक असतील तिकडे तैनात करून ठेवणे, मेट्रो कन्स्ट्रक्शन आणि ऑपरेशन या कामामध्ये जिथे फांद्या, झाडं, अजून काही अडथळे, आजूबाजूची होर्डिंग्स या सगळ्याची पाहणी करणे, धोकादायक असतील तर ते आताच बदलणे किंवा कापणे किंवा रिमूव्ह करणे, बरोबरीने अंधेरीसारखं जे मेट्रो स्टेशन आहे जिथे फुटफॉल जास्ती आहे अशा फुटफॉल जास्ती असलेल्या मेट्रो स्टेशन जवळ ईश्वर न करो अशी परिस्थिती येवो, पण मेट्रो ऑपरेशनच्या कामात गती कमी झाली आणि लोकांची गर्दी मेट्रो स्टेशनवर वाढली असं झाल्यास त्या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांना इव्हॅक्युएशन किंवा अन्य बी एस टीशी बोलून पर्यायी व्यवस्था उभी करणे, बरोबरीने ज्या ठिकाणी एम एम आर डी एच्या ब्रिजेस, रोड्स अजूनही डी एल पीमध्ये आहेत, तिथे कंत्राटदाराकडून पॉटहोल्स भरून घेणे आणि काही ठिकाणी एम एम आर डी एच्या हाऊसिंग कॉलनी आहेत, कुर्ल्यात जशी आहे, तिथे इंटरनल सिक्युरिटी आणि पावसानिमित्तचं ऑडिट करणे असा सर्वंकष निर्देश देऊन या पद्धतीची बैठक आणि त्याच्या प्रिपरेशन काही झाल्यात, काही बाकी आहेत, त्या करण्याचं कामाचा आढावा आणि निर्देश त्या ठिकाणी दिले.